मित्रांनो, अभिनेत्री, कवयित्री, सूत्रसंचालिका आणि यूट्यूबर अशा अनेक भूमिका निभावणारी अभिनेत्री म्हणजे spuha joshi. निखळ हास्य आणि दमदार अभिनयामुळे ती महाराष्ट्रातील प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री आहे. आता spuha joshi लवकरच एका मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी येत आहे. स्पृहा जोशीच्या उंच माझा झोका, एका लग्नाची तिसरी गोष्ट या मालिका चांगल्याच लोकप्रिय झाल्या होत्या. स्पृहा शेवटची झी मराठीच्या लोकमान्य या मालिकेत झळकली होती. मात्र आता स्पृहा जोशीच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती लवकरच कलर्स मराठीच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. स्पृहा जोशीच्या या मालिकेचं नाव सुख कळले असं असून तिच्यासोबत या मालिकेत अभिनेता सागर देशमुख झळकणार आहे. स्पृहा आणि सागर देशमुख यांच्या या मालिकेत एका जोडप्याची प्रेम कहाणी दाखवण्यात येत असल्याचं प्रोमोवरून समजत आहे. एकमेकांच्या जोडीनं संसार करणाऱ्या या जोडप्याच्या सुख कळले मालिकेबाबत जाणून घेण्यासाठी प्रेक्षक खूपच आतुर झाले आहे. या मालिकेत या नव्या कोऱ्या जोडीला पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहे. या मालिकेच्या प्रोमोला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.